अजून थांबायचं का? मग काय करायचं आपल्याला? मतदान कोणाला? पण मला एक सांगा, हे जे आता तुम्ही जेवढ्या मोठ्या जोशाने मला करायचं केलंच पाहिजे, कारण की एक लक्षात घ्या, वेळ आणि समुद्राच्या लाटा तुमच्या आमच्यासाठी कोणासाठी थांबत नसतात. एकदा वेळ निघून गेली की फक्त एकच आपल्या उराशी राहतं, ते म्हणजे पश्चाताप करण्यापलीकडे काही राहत नाही. पाच वर्षाचा कालावधी हा काय थोडा कालावधी नाही, मोठा कालावधी. मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, या ठिकाणी शिवेंद्रराजे असतील, मी असेल, आमचे सगळ्यांचे पहिल्यापासून असणारे सर्व मित्रमंडळी असतील, सर्व ज्येष्ठ लोक असतील, मी एवढंच सांगतो की मनोजदादा, आम्ही मनापासून दोघंही सर्व म्हणजे संपूर्ण बाबांनी शिवेंद्रराजेंनी उल्लेख केल्याप्रमाणे आम्ही सर्व तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही निश्चिंत राहा.
बोल की. हॅलो. सपल पाच सहा मिनिटात.
त्याचा अर्थ म्हणजे की काय करू नका अशातला भाग नाही. रात्र भरवायचे, एक एक मत महत्वाचं आहे, कारण उद्या कोणी काय पसरवलं.
उद्या काय आहे का नाही काम?
मध्ये कोणतरी सांगितलं की अजून शिवेंद्रराजे अं, अं, एक त्यांनी आम्हाला आले नाही व्यासपीठावरती.
काय लय काय सोप्पं आहे, लय नाही अवघड. सांगते सगळं त्यांचे.
एक लक्षात घ्या, जसं मनोज दादा इथं उमेदवार आहेत, तसं शिवेंद्र राजा राजे सुद्धा त्यांच्या मतदारसंघातले उमेदवार आहेत.
आता सट सपल अकरा वाजतील घरला यायला.
आणि खात्रीपूर्वक सांगतो की जेवढे महायुतीचे या जिल्ह्यातले उमेदवार आहेत ते निश्चितपणे निवडून आल्याच जमा आहे.
नाही, डेचं डे नाही, नाईटला नाईट. कुणाची काय सांगते, कुणाची
पण त्या त्यावरती समाधान आपण मान मानता कामा नये. जास्तीत जास्त मताधिक्याने जेवढं काय होईल तेवढं आपण सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करून आपण सर्वांनी महेश दादांना आणि शिवेंद्रराजेंना या दोघांनाही मोठ्या प्रमाणात आशीर्वाद द्या, निवडून आणा.
या की, काय अवघड नाही. हा,
आणि मला खात्री आहे की आज शिवेंद्रराजेंची नाही म्हणलं तरी ही आता पाचवी टर्म होईल, म्हणजे झालीच आहे म्हणा, पण आज चार टर्म चार टर्म झाल्यानंतर झाले किती, वीस वर्ष, वीस वर्ष काम करून सुद्धा आज त्यांना आपल्या जिल्ह्याला एक मोठं पद जर मिळवायचं असेल तर शिवेंद्र राजेंचे हात बळकट करण्याकरता तुम्हाला मनोज दादांना, महेश शिंदेला, मदन मकरंद आबा, त्याचबरोबर अतुल बाबा, या सर्वांना या सर्वांना आपल्याला निवडून द्यायचे.
बाहेर जायचं, आपल्या गावात जायचं नाही. काय ना, गव्हर्नमेंटचं आपण काय ह्याचं हे नाही. नाही नाही, आयडेंटिटी ती आयडेंटिटी. बघू उद्या सकाळी.
कारण तुम्ही म्हणत असाल, विचार करत असाल की हा उत्तर कराड मतदारसंघ आहे, मग उदयनराजे असं बाकीच्या मतदारसंघाच्या बाबतीत, कारण की कुठं ना कुठं तरी तुमचे मित्रमंडळी, तुमचे नातेवाईक, तुमचे सर्व आपल्या सगळ्यांचे म्हणजे तुमचे नातं गोतं जाळं मित्रमंडळी हे प्रत्येक संपूर्ण या जिल्ह्यामध्ये विखुरलेले आहेत, त्यांना आवर्जून सांगा.
बोथवर थांब की, बोथवर चांगला आहे मग.
एवढी कळकळीची विनंती या ठिकाणी करतो आणि वेळ भरपूर झाल्यामुळं.